श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्य भाग तिसरा. श्री वटवृक्ष स्वामी मंदिरात साजरे होणारे उत्सव. श्री स्वामी समर्थ दिन चैत्र शुद्ध द्वितीयेला, श्री रामनवमी चैत्र शुद्ध नवमीला, श्री हनुमान जयंती चैत्र शुद्ध पौर्णिमेला, श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी चैत्र वद्य त्रयोदशीला, शनेश्वर जयंती वैशाख वद्य अमावस्येला, वट सावित्री पौर्णिमा ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला, गुरुपौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला, गोकुळाष्टमी श्रावण वद्य अष्टमीला, नवरात्र उत्सव आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध पौर्णिमेपर्यंत, गुरुद्वादशी आश्विन वद्य द्वादशी म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ पुण्यतिथी, श्री ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथी कार्तिक वद्य त्रयोदशीला, श्री दत्त जयंती मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा, श्री स्वामी नृसिंह सरस्वती जयंती कारंजा पौष शुद्ध द्वितीयेला, श्री गुरुप्रतिपदा गाणगापूर यात्रा माघ वद्य प्रतिपदेला, श्री रामदास नवमी माघ वद्य नवमीला, महाशिवरात्र माघ वद्य त्रयोदशीला, तुकाराम बीज फाल्गुन वद्य द्वितीयेला. रोजचे कार्यक्रम सा साडेपाचला पहाटे काकडा आरती होते. सकाळी सात ते साडे अकरापर्यंत अभिषेक, दुपारी बारा वाजता नैवेद्य आरती, दुपारी साडेबारा ते चारपर्यंत दर्शन बंद असते. संध्याकाळी आठ वाजता शेजारती, दर गुरुवारी आठच्या सुमारास पालखी सेवा असते. नित्यक्रम. श्री स्वामी समर्थ. अनन्यांशितो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तां योगक्षेमं वहाम्यहम्. काकड आरती. ओवाळी तो काकड आरती श्री स्वामी समर्था तुझ प्रती चरण दावी जगतपती स्तवितो तुझी आदी मूर्ती भक्तजन येऊन या द्वारी उभे स्वामी राया चरण तुझे पहाव्या तिष्ठती अतिप्रीती भक्तांच्या कैवारी समर्था निर्धारे हेत ठरू ठेवून या चरणावरी गातो आम्ही तुझी स्तुती पूर्ण ब्रह्मा देवादिदेव निरंजनी तुझा ठाव भक्तांसाठी देहभाव धरिसी तू विश्वव्यापी स्वामी तुझी कृपा घन उठून देई दर्शन स्वामीदास चरण वंदुनी मागतसे भावभक्ती हो. दुपारती. संवेदन निजाग्नी स्वज्वळ निजतेजा करुनिया सुवास बावन विजी तेथे धूप जाळीला त्रिगुणात्मक सहजा त्या श्वासी भक्तांग्री आनंद माझा जयदेव जयदेव कुलदीपा तुझिया पादपद्माप्रती अर्पिन मी धूपा निर्गुण निर्विकार आनंद रूपा पूर्णानंद झालो पूर्ण प्रतापा तो तू आम्हा लागी झालासी सोपा शिवरामाचे अंगीकारावे धुपा. दीपारती. देहत्रयावाती एक वटुनिया अव्यक्त स्नेहाने बरव्या भिजवूनिया साक्षीत्वाचे दीप स्वज्वळ लावूनिया मी तू पण सोडूनी पदी ओवाळूनिया जयदेव जयदेव तेजोराशी एकारती ओवाळू तुमच्या पायाशी स्वप्रकाशे मुझे तुझे मुख हे साजिरे मुख हे गोजिरे पाहता मनबुद्धीचे झाले पाझरे पूर्णानंद झाली सभाग्यांतरी शिवरामी आराम नित्य नवरी. प्रेमभाव. प्रेमभाव भातुके नैवेद्य हा केला तनमन अर्पुनी करुणी तुझला वाहिला मूळ शून्य स्वरूप रूपी हो मिळाला शांती भव कृपे सहजीवन नासला निजानंद रंगारूपी हो भरला आनंदाचा नाथ भावे डोलविला प्रेमभाव भातुके नैवेद्य हा केला तनमन अर्पण करुणी तुझला वाहिला.
निरांजन आरती. पंचप्राणांचे निरांजन करुणे पंचतत्व वाती पूर्ण भरुणी भरुणी मोहामाळ ममूळ स्नेह भिजवूनी अपरोक्ष प्रतापे तेज पाळवूनी जय देव जय देव जय निरांजना निरांजना ओवाळूनी तुझ्या समचरणा. ज्वाळा न काजळ दिवसा न राती सदोदित प्रकाश प्रत्येक विन प्रवृत्ती पूर्णानंद झालो मी बोलू किती उजळू हे शिवरामे नित्य तव दिशीचे. श्री स्वामींची आरती सायंकाळी. तुझे दर्शन होता जाती ही पापे स्मरण स्पर्शन मात्रे विलया जाती बहुदूते. चरणी मस्तक ठेवणी मनी समजा पुरते वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय अवधूता हो स्वामी अवधूता. अगम्य लीला स्वामी प्रभो त्रिभुवनी तुझी सत्ता. सुगंध केशर भाळीवर टोपी टिळा कर्णी कुंडले शोभती वक्षस्थळी माळा. शरणागत तुझ होता भय पडले काळा. तुझे दास करीती सेवा सोहळा. मानवरूपी काय दिससी आम्हास अक्कलकोटी केला यती वेशास. पूर्ण ब्रह्म तोची अवतरला खास. अज्ञानी जीवास विपरीत भास. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक अनंत रूपे धरिसी करुणा माईक. तुझे गुण वर्णिता थकले विधिलेख घडता अनंत जन्मी सुकृत हे गाठी. त्याची ही फलप्राप्ती सद्गुरुसी भेटी. सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी. शरणागत दासा वरी करी कृपादृष्टी. श्री सद्गुरूंची आरती गुरुवारी करायची असती. सुखसंहिता दुःखरहिता निर्मळ एकांत कलिमल वहना गहना स्वामी समर्था न कळे ब्रह्मादिका अंत अनंता तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणा करा. आरती ओवाळू सद्गुरु मोहरा. जय देव जय देव जय करुणा करा. गाये विना मोहरा विश्रांती ठाव शब्दा अर्थी हाव बोलणे बाव सद्गुरु प्रसादे सुगम उपाव. रामो रामदासा फळला सद्भाव. जय देव जय देव. श्री स्वामींची नित्य आरती. स्वच्छंदे व्यवहार आनंद भरिता काया माया तिता अनुसूया सुता. जय देव जय देव दत्ता अवधूता स्वामी अवधूता. आरती ओवाळू तुझ सद्गुरुनाथा. रजतमसत्वा विरहित दत्तात्रय नामा नामा कामातीत चैतन्य धामा नाना वेशधारी सर्वानंतर्यामी अन्य भावे शरण विष्णू दिनरजनी. कापूर आरती गुरुवारी करायची. कापूर आरतीची आरती ओवाळू देवाधिदेवा सप्रेमाने प्रभावित आनंद जीवा. उष्मान काजळ विरहित कळा देवा वीर सोजवळ तेजपुंज एकत्र गोळा. दिननिशी तेथे हरपले ध्यान स्वामी हरपले चंद्रादित मंडप लोपले तेने. प्रकट गुहे गुह्या ते गुरुकृपा अंजना लाविले पाहे भीमाशंकर करी येती कापूर आरती देवा. प्रत्येकात्मा परमात्मा एकत्र होती का. मंत्रपुष्पांजली. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्तेन नाकमहिपानश्चित यत्र पूर्वे सान्ध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय साहिमे नमो वयं वैष्णवाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैष्णव ददातु कुबेराज वैष्णवाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमादित्यपय समस्त परिहारा सार्वभौम सार्वयुष अंतादा पराधात पृथ्वी समुद्रपर्यंतरा एकरा किती तद्द्वेष लोको भगितो मुंत परिवेष्टारो मृतस्य अनुग्रह आयुष्यस्य कामप्रिय सभासदेती. ओम. प्रदक्षिणा. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची स्वामी रायाची. झाली दाटी सुरवर उमान वित्रायाची. पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची स्वामी रायाची. मृदुंग टाळ घोष भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तनी नित्यानंदे नाचती. कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लुळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची. गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमासी. अनुभव जे जाणिती ते गुरुपदचे अभिलाषी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची माझ्या स्वामी रायाची. स्वामी समर्थांची आरती. जय देव जय देव जय अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. तुझे दर्शन होता जाती ही पापे. स्पर्शन मात्रे मात्रे चरण चरणी मस्तक ठेवणी मनी समजा पुरते. वैकुंठचे सुख नाही पापे. सुगंध केशर भाळीवर टोपी टिळा करणी कुंडल शोभती वक्षस्थळ माळा. शरणागत तुझ होता भय पडले काळा. तुझे दास करती सेवा सुचोळा. जय देव जय देव मानव स्वरूपी काया दिसती आम्हास. अक्कलकोटी केला येते विश्वास. पूर्ण ब्रह्मा तुझी अवतरलासी खास. अज्ञानी जीवास विपरीत भास. निर्गुण निर्विकार विश्वव्यापका. स्थिरचर व्यापुनी अवघावरलासी एक. अनंत रूपे धरसी करणे माईक. तुझ गुणे वर्णिता थकले लेख. जय देव घडता अनंत जन्मी सुकृते गाठी. त्याची फलप्राप्ती सद्गुरूंची भेटी. सुवर्ण ताट भरलं अमृत रस वाटी. शरणागत दासावरी करी कृपादृष्टी. जय देव जय देव जय अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. स्वामींची दुसरी आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळी चरणी ठेवून माथा. जय देव जय देव शेली खेडे ग्रामे तू अवतरलासी. जगोद्धारासाठी राया तू फिरशी. भक्त वत्सल खरा तू एक होशी. म्हणून शरण आलो तुझे चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. त्रिगुणी परब्रह्म तुझा अवतार. त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक श्रेणी लगे त्या पार. तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ.
देवादिदेव तू स्वामी राया, निर्जन मुनिजन यावी द्यावी तो पाया, तुझसी अर्पण केली आपली हो काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. अघटित लीला करुणी जडमूत उरले, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे, चरण प्रसाद मिठा मजहे अनुभवले, तुझ्या सुताना लगे चरणा वेखळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू तुझ चरणी ठेवणे माथा. जय देव जय देव श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच स्व सेवेला पूर्णविराम देते. अशा प्रकारे भाग तिसरामध्ये आपण श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्य जाणून घेतले आहे. भाग चौथा देखील पाहायला विसरू नका. भाग पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा नक्की बघा. श्री क्षेत्र अक्कलकोट महात्म्य बघत आहोत आपण. चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.